भारतीय जनता पार्टीचे नेते तथा आमदार श्रीकांत भारतीय हे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या मंदिरात त्यांनी सहकुटुंब दर्शन घेतलं.
भारतीय जनता पार्टीचे नेते तथा आमदार श्रीकांत भारतीय हे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. सोलापूर नगरीचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या मंदिरात त्यांनी सहकुटुंब दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक होत शहरातील सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली. या प्रसंगी त्यांच्यासोबत उद्योजक उदय पाटील, IN SOLAPUR NEWS चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील तसंच अन्य मान्यवर उपस्थित होते.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. ओम शिव शिव शंभोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः तृतीयपरार्धे श्वेतराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य प्रदेशे महाराष्ट्रदेशे सोमलापुरग्रामे अष्टषष्टिलिङ्गसमवेशं प्रणयुक्तयं गोत्रोत्पन्नो होमोपात दुर्दक्षयद्वारा स्मृति वेदोक्त पुराणोक्त आगमोक्त शास्त्रोक्त सर्व संपद आयु आरोग्य अभिवृद्ध्यर्थं प्राप्त्यर्थं मम सर्व कार्येषु सुयश प्राप्त्यर्थं.
मंदिर परिसरात नागरिकांनी आमदार श्रीकांत भारतीय यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं. यानंतर आमदार श्रीकांत भारतीय यांनी उद्योजक उदय पाटील यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला. सोलापूर शहराच्या औद्योगिक, सामाजिक तसंच विकासात्मक विषयांवर यावेळी सविस्तर चर्चा करण्यात आली. शहरातील उद्योजकांना भेडसावणाऱ्या समस्या, रोजगार निर्मिती, युवकांसाठी संधी आणि स्थानिक विकास कामांबाबत सकारात्मक संवाद झाला. या दौऱ्यामुळं सोलापूर शहरातील सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रातील संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. आमदार श्रीकांत भारतीय यांच्या या दौऱ्याला सोलापूरकरांकडून चांगला प्रतिसाद मिळाला.